नमस्कार मंडळी, आज नवीन ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. आज शिवशक्ती मित्र मंडळातर्फे आपल्या देशाचे ध्वज वा ध्वजरोहण म्हणजे आपलं जे फ्लॅग आहे आपल्या देशाचा, तो फ्लॅग मंडळातर्फे दरवर्षी, या वर्षी सुद्धा आपण फ्लॅग वाटतो. आणि ह्या मंडळाचा एक नवीन उपक्रम आहे, नवीन उपक्रम आहे. तर पाहू शकता आपल्या समोर बघा, फ्लॅग लावतायत, फ्लॅग लावतायत. समोर बघा सचिन सुद्धा. ज्या प्रत्येक गाड्या येतील, प्रत्येक गाड्या येतील, प्रत्येक गाड्यांना हे आपण एक ध्वज देतो, ध्वज देतो. भारत माता की. तर आपण रस्त्याला येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना ध्वज वाटप दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपण करत असतो. तर समोर पाहू शकता.
वंदे भारत माता की जय! वंदे, वंदे, वंदे! भारत माता की वंदे!
जय हिंद! भारत माता की जय! भारत माता की जय! जय हिंद!
हा भारताचा 79वा प्रजासत्ताक दिन मोठ्या आनंदाने आणि मोठ्या उत्साहात भारतामध्ये साजरा केला जातो. या प्रसंगी कुर्ला महानंदा नगर गेले अनेक वर्ष हा प्रजासत्ताक दिन मोठ्या आनंदाने, उत्साहाने साजरा करीत आहे. Kurla Mahananda Nagar Cooperative Housing Society Shivshakti मित्र मंडळातर्फे प्रजासत्ताक दिनाच्या मी सर्व भारतीय नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देत आहे. जय हिंद.
आज आपला स्वातंत्र्य होऊन 79 वर्ष झालेले आहेत देशाला आणि आज आम्ही याच उत्सव निमित्त आम्ही आज झेंडे वाटप करत आहे.
या देशावर इंग्रजांनी सुमारे 150 वर्ष राज्य केलं. या इंग्रजांची गुलामगिरी आपण सहन करत होतो आणि जगत होतो. पण आपलाच देश, आपलंच घर आणि यांची गुलामगिरी का सहन करायची? क्रांतिकारकांना यांची जाणीव झाली आणि त्यांनी लोकांमध्ये उठाव निर्माण केला आणि शेवटी या क्रांतिकारकांना यश मिळालं आणि 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वतंत्र झाला. आपल्या भारताचं हे स्वातंत्र्य असंच अखंड राहावं एवढी ईश्वरचरणी प्रार्थना. जय हिंद, वंदे मातरम.
आज आपल्या समोर आपल्या शिवशक्ती मंडळाचे अध्यक्ष माननीय शशिकांत आंबरे आपल्याला आज प्रजासत्ताक दिनानिमित्त दोन शब्द बोलतील.
या आंबा बोलता नहीं होता ही बरोबर लगा था.
भारत माता की वंदे.
मातरम, वंदे मातरम. भारत माता की वंदे वंदे.
जय. मातरम.
रिक्षा ड्रायव्हर आलेला आहे, स्टेरिंगवाला. पडणार नाही बाळाला. रिक्षावाल्याचा पर्यंत.
अरे लावायचा.
ऐसा रोको. भारत माता की.
आया फोन ऑफर फोन आया था? मेरे को फोन भी नहीं किया काम होगा. मेरे पास सब रहता हूँ. चलो, हाँ, अभी देखो दोनों जन साथ में. ये वीरू देखो.
आल्यापासून काय काम केलं ते बघितलं का? अरे, साफ करतात ना ते, काढ ना पुढच्या बाजूला.
हा ट्रायडे. काय नाही, पावसाचं नाव का टाकलं सागर रीलवाल्या.
पड़ी थी यहाँ हजारों पद्मिनियां।